बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कडाक्याच्या थंडीत देखील चारी क्रमांक सेहेचाळीस ते बावन्न वरील शेतकऱ्यांचं उपोषण सुरूच असून या उपोषणकर्त्यांची प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी भेट घेतली आहे. चारी क्रमांक सेहेचाळीस ते बावन्न वरील शेतकऱ्यांना आपल्या हक्काचं पाणी न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले असून गेल्या चार दिवसांपासून जलसंपदा विभाग येवला येथील कार्यालयाबाहेर चारी क्रमांक सेहेचाळीस ते बावन्न वरील लाभधारक क्षेत्रांपैकी गवंडगाव, देवठाण, सुरेगाव, अंदरसूल पूर्व, देवळाणे, खामगाव येथील सुमारे पन्नास शेतकऱ्यांनी कडाक्याच्या थंडीमध्ये उपोषण सुरू केले आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, शिवसेना नेते कुणाल दराडे, भारतीय जनता पार्टीचे नेते अमृता पवार आदींनी आंदोलनकर्त्याची भेट घेतली आहे. मात्र जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत असा पवित्रा या उपोषणकर्त्यांनी घेतला असून सव्वीस जानेवारी रोजी अमृता पवार यांनी नाशिक येथे पालकमंत्री दादा भुसे यांची भेट घेत त्यांना लेखी पत्राद्वारे यावर लक्ष घालण्याची विनंती केली आहे. दरम्यान आता उपोषण केव्हा सुटणार आणि पाणी केव्हा येणार हे पाहावे लागणार आहे. तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी देखील सर्व आंदोलनकर्ते व पालकमंत्र्यांची एक बैठक घेणार असल्याची माहिती दिली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज इरिगेशन कॉलनीमध्ये गेल्या चार दिवसापासनं पूर्व भागातील म्हणजे तुमचं गवंडगाव असेल, तुमचं देवळाणा असेल, आठ सुरेगाव असेल आणि इतर गावातील म्हणजे शेहेचाळीस ते बावन्न हा चारी क्रमांक आहे. ह्या भागातील सर्व लोक गेल्या तीन चार दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि पाण्यासाठी दरवर्षी या लोकांना संघर्ष त्या ठिकाणी करावा लागतो. आत्ताच प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब या ठिकाणी आले होते आणि इरिगेशनचे अधिकारी जेई पण या ठिकाणी होते. चर्चा अशी झाली की याला कुठेतरी परमनंट सोल्युशन निघणं गरजेचं आहे. तर आता एक संयुक्त बैठक घेण्याचं ठरलेलं आहे, ज्याच्यामध्ये इरिगेशन डिपार्टमेंट, कलेक्टर ऑफिस, पालकमंत्री साहेब, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन म्हणजे तुमचे प्रांत आणि तहसीलदार साहेबांनासुद्धा आम्ही विनंती केली का आपणसुद्धा ह्या उपोषणाचं गांभीर्य वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याची कृपा करावी, असं आमच्या या चर्चा या ठिकाणी झाल्या. आणि आम्ही तर ही भूमिका घेतली का किती वेळा उपोषण करायचं, आता जर यावेळेस जर योग्य तो न्याय मिळाला नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे.
आणि ती याचिका याच्यासाठी आम्ही दाखल करतो आहे की आम्हाला यातून परमनंट सोल्युशन हवं आहे. बाकी काही टेक्निकल पॅरामीटर्स जे असतील ते त्या शासनाने, इरिगेशन डिपार्टमेंटनी बघावे आणि आम्हाला यातून न्याय मिळवून द्यावा, हीच आमची भूमिका आहे, म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे.
चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स घेऊन आले आहेत लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये दहा टक्क्यापर्यंत सूट. ऑफर चार जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने एच यू आय डी हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला.